इकडे ना मी आता आले होते हॉस्पिटलला दादून मी, कारण आहे ना मला आहे ना पहाटेपासून आहे ना खूप जास्त वांट्या होत होत्या आणि ना BP पण कमी झाला होता, त्याच्यामुळे विकनेसपणा पण खूप आला होता. मग आम्ही आलो होतो डॉक्टरांकडे आणि डॉक्टरांनी चेक केलं होतं, तर आहे ना BP खूप कमी होतं, त्याच्यामुळे ना डॉक्टर बोलले की ना सलाईन घ्यावं लागेल. तर आहे ना आधी ना हाताला सलाईन दिलं होतं खाली, तर आहे ना तिथं सलाईनच लागत नव्हतं, आऊट गेलं होतं. तर परत आहे ना दुसऱ्या हाताला दिलं होतं सलाईन. आणि मला सलाईनची इंजेक्शनची खूप जास्त भीती वाटते, तर मी त्यांना ते सांगत होते हळूच द्या, पण डॉक्टर पण खूप मस्त आहे, त्यांनी ना खूप हळूच सलाईन दिलं मला आणि 2 सलाईन घेतले होते. मम्मी पण आली होती नंतर, मग मामा पण आला होता. म्हणजे आम्ही फक्त गेलो होतो डॉक्टरांकडे चेक करण्यासाठी, तर डॉक्टर बोलले सलाईन घ्यावं लागेल. नंतर मम्मी मामा आले होते, मग दादू पण होता. आणि जे दुसरं सलाईन लावलं होतं ना ते पण अर्धा झाल्यावरती ना आऊट गेलं होतं, त्याच्यामुळे माझा हात ना खूप जास्त सुजला पण होता.
ना किती काम करतील, पडली आजारी, काम करून करून पडली आजारी.
हा, ते त्याच्यामुळे मग ते आता 24 तारीख 3 महिने जावंच लागेल.
आता दीदीला चहा ठेवला कोरा, तिला कोरा चहा घ्यायचा होता. सकाळपासून काहीच खाल्लं नाही तिने, सलाईन लावले होते. मस्त कोरा चहा ठेवला तिला आलं टाकून. दीदीला चहा दिला करून आता कोरा मस्त. बरं वाटतं.
हा हात नाही दुखत, हात दुखत फक्त.
हा दुखतो ना, ते सलाईन आऊट गेलं ना ते, त्याच्यामुळे दुखत.
आऊट गेलं.
चहा कसा झाला सांग बरं. थोडाच दिला मी, नंतर परत तुला वाटलं थोडा देते परत गरम करून. मी पण कोराच घेणार आहे आत्तीच्यासोबत, थोडाच घेणार आहे पण चांगलं झालं ना, आलं टाकलं मी त्याच्यात मस्त. आज मी काही शिवलं नाही, एकच ब्लाऊज शिवला अर्जंटचं फक्त, काहीच काम नाही करलं आज.
मामा कधी येतो?
मामा काय माहिती कधी येतो. अक्का येणार आहे. तिने आमची लहान बाळावानी करू राहिली आणि म्हणती ही पट्टी काढ. पाऊस
हाय हात ना.
ही पट्टी काढ म्हणते.
त्याने स्किन ओढलं जाते. अयो.
नको, थांब थोडंसं थांब, ती आपोआप निघणार आहे.
इथं आयडोसच लावावं लागेल मला.
पाहू सुजेले का?
इथं.
थोडं सुजेले.